नमस्कार शेतकरी मित्रांनो, Gawali High Tech Nursery YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज या ठिकाणी शारदानगर, तालुका बारामती, जिल्हा पुणे, महाराष्ट्र या ठिकाणी भव्य असं कृषी प्रदर्शन भरलेलं आहे. आज आपण 265 किंवा जे ऊस वाण आहे त्या ऊसाबद्दल आपण थोडीशी माहिती घेणार आहे. आणि जे आत्ता जे आधुनिकता वाढत चाललेली आहे त्याच्याबरोबरच आपल्याला पण ऊसाची शेती करावी लागणार आहे. सेन्सरचा कशा पद्धतीने वापर केला जातो, पाण्याचं नियोजन कशा पद्धतीने केलं जातं, आज या ठिकाणी आपण
विशाल मिरजे फायलो.
विशाल मिरजे साहेब यांच्याकडून जाणून घेणार आहे संपूर्ण माहिती या ठिकाणी. ठीक,
नमस्कार शेतकरी बंधू, कृषक फायलो प्रतिनिधी, महाराष्ट्र मार्केटिंग मॅनेजर.
कट करा की.
तर आज आपल्या समोर जो ऊस उभा आहे तो आपण बघू शकताय. आपला रेग्युलर ऊस आणि या ऊसामधला फरक मी या ठिकाणी सांगेन. आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि IoT device म्हणजेच इंटरनेट ऑपरेटेड डिव्हायसेस आपण म्हणतो, याचा वापर या ठिकाणी करण्यात आलेला आहे. 1 मार्च 2024 ही या ऊसाची लागवड आहे. याची वाण आहे 265, ह्या वाणाची ही व्हरायटी आहे. आज आपण या ठिकाणी बघितला तर जवळपास 40 ते 42 या ठिकाणी तुम्हाला याचे पेरे या ठिकाणी दिसतील. आणि फक्त 40 ते 42 पेरे असे नसून या ठिकाणी पेऱ्यामधलं जे अंतर आहे हे कमीत कमी आज या ठिकाणी बघू शकता 5 ते 6 इंच या लांबीचे पेरे आणि अशा पद्धतीनं 40 ते 42 पेरे आज या ठिकाणी तुम्हाला दिसत आहेत. याचा जर आता रिकव्हरी जर आपण चेक केली तर मिनिमम 13 ते 14 या ठिकाणी याचा रिकव्हरी भरतो. तर हे मिळण्यामागचं कारण काय आहे किंवा याच वेळी बिगर AIचा प्लॉट जो तुमच्या बाजूला आहे हा जर बघितला, एकाच वेळची लागवड आहे, सर्व ट्रीटमेंट एकसारख्या केलेल्या आहेत, फक्त याचं पाणी व्यवस्थापन जे आहे आणि वरील रोग आणि किडीचं जे व्यवस्थापन आहे हे शेतकऱ्यानं त्याच्या अंदाजे आपण म्हणतो त्या पद्धतीने केलेलं आहे. आणि या ठिकाणी मात्र AI आणि IoT device यांचा वापर फायलो जे काय आहे तर यांचा वापर करून आपण या ठिकाणी केलेला आहे. तर याच्यामध्ये हा फरक आणि आपण नॉर्मल जे काय ऊस बघतो तोही 10 महिन्याचा जरी असला तर त्या ठिकाणी तुम्हाला 22 ते 25 कांड्यापर्यंत तो ऊस आहे. त्या ठिकाणी त्यातली शुगर पर्सेंटेज जवळपास 9% आहे. याचे अपेक्षित जे उत्पादन आहे 160 मेट्रिक टन आतापर्यंत आपण यातले काही ऊस ॲव्हरेज जर काढले तर त्याच्यावरून 160 मेट्रिक टनाचे अपेक्षित उत्पादन याच्यामध्ये दिसून येतं आपल्याला. आणि त्या ऊसामध्ये सर्वसाधारण आपल्याला 70 ते 80 मेट्रिक टनाचे या ठिकाणी फरक दिसतो. तर हा कशामुळे दिसतो मित्रांनो, तर आपण पहिला पाणी व्यवस्थापनापासून सुरुवात करू. तर पाणी व्यवस्थापनासाठी या ठिकाणी मुळामध्ये आपल्याला सेन्सर्स टाकलेले असतात. हे सेन्सर ह्या मुळांना नेमकं पाण्याची गरज किती आहे आणि पाणी कधी द्यायला पाहिजे, किती तास आणि किती मिनिटं आपल्याला समजा ड्रिप असेल तर ते ड्रिप चालवायला गरज आहे की जेणेकरून आपल्याला पाणी पूर्ण त्या ऊसाला मिळेल हे सांगत असतात. त्याच पद्धतीनं वर जो मेन डिव्हाइस असतो तर तो मेन डिव्हाइस आपण जो म्हणतो या ठिकाणी आपण बघू शकता फायलोचा कैरो हा डिव्हाइस आहे, बाहेर या ठिकाणी बसवलेलाच आहे. तर हा पूर्ण रोग आणि कीड याची ॲडवायझरी आपल्याला प्रोव्हाइड करत असतो. या ठिकाणी वेदरचे वेगवेगळे जे काही पॅरामीटर्स आहेत, वाऱ्याचा वेग, वाऱ्याची दिशा, पडणारा पाऊस, आर्द्रता, वाऱ्याचा प्रेशर, ह्या सर्व गोष्टी या मशीनद्वारे चेक केले जातात आणि याचा आधार घेऊन कोणत्या रोगाला आणि कोणत्या किडीला हे वातावरण पोषक आहे हे सांगितलं जातं. या ठिकाणी एका तासामध्ये किती पाऊस झाला, मागल्या 24 तासामध्ये किती पाऊस झाला, एका महिन्यामध्ये किती झाला, सीझनमध्ये किती झाला, ही सर्वच्या सर्व माहिती तुम्हाला 24 तास तुमच्या मोबाईलमध्ये अवेलेबल राहते. याच्यामुळं डिसिजन मेकिंग, पाणी नेमकं कधी आणि किती तास दिलं पाहिजे यासाठी हा तुम्हाला मदत करत असतो. याच पद्धतीनं हे जे सेन्सर गेलेले आहेत, तुम्हाला सांगितलं खाली हे सेन्सर गेलेले आहेत, या ठिकाणी बघू शकता की जमिनीमध्ये मुळांच्या एरियामध्ये हे सेन्सर्स या ठिकाणी बसवलेले आहेत आणि हे मुळांच्या मध्ये सेन्सर्स आपण बसवतो आणि मुळांच्या मध्ये हे सेन्सर्स बसवल्यामुळं त्या मुळांना नेमकं पाण्याची गरज किती आहे हे फक्त डायरेक्टली ओळखलं जातं आणि फक्त आणि फक्त त्याच वेळी आपण पाणी त्या पिकाला देतो. एक वाक्य खूप लोक बोलतात की वापसा परिस्थिती मेंटेन ठेवणं कोणत्याही शेतीसाठी खूप गरजेची गोष्ट आहे, पण आतापर्यंत ते नेमकं कसं मेंटेन करावं हे आपल्याला समजत नव्हतं बऱ्याच समजा शेती करत असताना. मात्र हे जे टेक्नॉलॉजी आहे, हे सेन्सर आपण जमिनीमध्ये टाकल्यामुळं मुळांच्या एरियामधली नेमकी परिस्थिती किती आहे, पिकाला नेमकं पाण्याची गरज कधी आहे आणि किती आहे हे आपल्याला हे सेन्सर सांगत असतात. मोबाईलमध्ये आपल्याला 24 तास हा डेटा अवेलेबल असतो आणि अत्यंत युजर फ्रेंडली, म्हणजे तुम्ही खूप सोप्या भाषेमध्ये हिरव्या झोनमध्ये आहे, भरपूर पाणी आहे आपल्याकडं, त्यानंतर पिवळ्या झोनमध्ये काटा गेला याचा अर्थ पीक वापसा परिस्थितीवरती आलेला आहे. रेड झोनमध्ये समजा काटा गेला याचा अर्थ तुमच्या मुळ्या ड्राय झालेल्या आहेत, खूप म्हणजे ड्राय झालेल्या आहेत, काही कारणास्तव आपण पाणी खूप वेळ गेलं, फ्यूज उडाला, डीपीला काही प्रॉब्लेम झाला, इलेक्ट्रिसिटी कट झाली, खूप दिवस पाणी दिलेलं नाही आणि तो रेडमध्ये जाईल, म्हणजे खूप ड्राय. हे जे एक्झॅक्टली आयडिया आपल्याला मिळते. त्याचबरोबर ते युनिट आपण वरचं बघितलं की कैरो म्हणून जे काय आपलं मेन वेदर स्टेशन समजा फायलोचं आहे, हे 12 पॅरामीटर्स आपलं पूर्ण चेक करत असतं. याच्यामध्ये आपण बघू शकता हवेचा वेग, पडणारा पाऊस, पान ओला आहे की कोरडा आहे, पडणारा सूर्यप्रकाश, त्याची तीव्रता, हवेचा वेग, हवेची दिशा, तापमान, आर्द्रता, दाब, ह्या 12 गोष्टी ज्या काय वातावरणाच्या खूप गरजेच्या गोष्टी आहेत ह्या 24 तास या ठिकाणी तुम्हाला चेक करत असतो आपण. आणि हे 30-40 मिनिटाला आपण अपडेट हा तुमच्या मोबाईलमध्ये डेटा येतो. याचा उपयोग काय आहे?
तर प्रत्येक रोगाला आणि प्रत्येक किडीला एक विशिष्ट हवामान लागतं आणि त्याच हवामानामध्ये एक रोग किंवा ते किडी येत असतात. मग ते रोग किंवा ते कीड येण्यापूर्वीच तुमच्या मोबाईलमध्ये त्याचा आयडिया किंवा अंदाज तुम्हाला दिला घेतो. बाबा फॉर एक्झाम्पल आपल्याकडे ऊस आहे तर ऊसामध्ये तांबेरा पडायची शक्यता आपल्या पिकामध्ये असू शकते सुरुवातीला. तर तांबेरा येण्यापूर्वीच सध्या तुमच्या वातावरण आहे, धुकं पडतं पानांच्या वरती, पानं ओली राहतात आणि याच्यामुळं तांबेऱ्याची शक्यता आहे. तर असे आपल्याला जे काही मेसेजेस आहेत हे खूप चांगल्या पद्धतीने तुमच्याकडे येत असतात आणि आपल्याला रोग आणि कीड नियंत्रण करण्यासाठी खूप चांगल्या पद्धतीने फायदा होतो. खर्चामध्ये खूप मोठी बचत होते. पाण्यामध्ये बघितलं तर 3-3.5 कोटी लिटर पाणी समजा उसाला एका वर्षामध्ये एका एकरामध्ये जर जात असेल तर हे मशीन ज्या ठिकाणी वापरलं जातं त्या ठिकाणी 1.5-1.75 कोटी लिटर पाण्यामध्ये ऊसाचं हार्वेस्टिंग होतं. खतामध्ये जर सांगायचं झालं, पाण्याची हेच कमी झाली तर ह्या सेन्सरचा वापर करून आपण पाणी दिल्यामुळं पाण्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं त्या पद्धतीने किमान 30 ते 40% पर्यंतची बचत तुम्हाला दिसू शकते. आणि पाण्यामध्ये फक्त बचत नाही होणार आहे, तर एवढं पाण्यामध्ये बचत झाल्यानंतर मुळं खूप चांगल्या पद्धतीनं काम करणार आहेत. खतांचे जे काही रिक्वायरमेंट्स आहेत, तुमचे पाण्याचे डोसेस कमी झाले, पाण्याचे डोस कमी झाल्यामुळं खतांचे डोस ऑटोमॅटिक कमी होणार आहेत. यामुळं खतामध्ये सुद्धा आपल्याला किमान 30 ते 40% पर्यंतची बचत या ठिकाणी होऊ शकते. आणि मित्रांनो, एक गोष्ट भविष्याकडे पण तुम्ही विचार करा, आपली पुढची पिढी शेतीमध्ये येणार आहे. 1.5-1.5 कोटी लिटर पाणी आपण गरजेपेक्षा जास्त एका एकरामध्ये एका वर्षामध्ये देतोय आणि ते जे पाणी मी देतो ते ना आरओचं ना फिल्टरचं देतो. त्याच्यामध्ये क्षार खूप जास्त आहेत, 1200 ते 1500 आहेत. त्याच्यामध्ये पीएच जास्त आहे, 8 पेक्षा जास्त, आणि यामुळे जमिनी खूप लवकर खराब व्हायला लागलेल्या आहेत. आज कृष्णाकाठ वेगवेगळ्या नद्यांच्या मुख्य ह्याच्यामध्ये फार खराब व्हायला लागलेत. तर हे टाकल्यामुळं हे जमिनी खराब व्हायचं प्रमाण तुमचं अत्यंत कमी राहणार
बरोबर. सर, आता एक सांगा की महत्वाचं म्हणजे सामान्य शेतकऱ्यांना जर गावाकडच्या हे तंत्र
आहे. कारण तुम्ही एक वेळेस हे तुमच्या प्लॉटमध्ये इन्स्टॉलेशन केलं तर वर्षानुवर्षे ते प्लॉट तुमच्या त्या युनिटला काही होणार नाहीये. काही मेंटेनन्स किंवा काही जर इश्यू असेल तर कंपनी प्रतिनिधी येऊन अत्यंत कमी वेळामध्ये 1 ते 2 दिवसामध्ये ते सॉल्व्ह करून देतात. एक मशीनची किंमत सर्वसाधारण 40,000 रुपये आहे, पण त्याचं कव्हरेज जे आहे हे मिनिमम 100 ते 125 एकर वरती करणार आहे ते, बरोबर का?
म्हणजे समजा एखाद्या शेतकऱ्याने चार
एकच वेदर स्टेशन लागेल, मात्र फक्त पाण्यासाठी तुम्हाला प्रत्येक प्लॉटमध्ये एक एक डिव्हाइस वेगळे लागतील. मग 1 ते 1.5 एकर किंवा तुमचं एकसारखी जमीन आहे तर 2 ते 3 एकरासारखी एकसारखी जमीन जरी असेल, येत असतात, जमिनीचा सर्वे करत असतात आणि असा सर्वे करून आपल्याला एक सेंट्रल जमीन आपल्याला सिलेक्ट करावी लागते आणि त्या ह्याच्यामध्ये आपण असे हे सेन्सर टाकत असतो.
किती एकराचा एक प्लॉट पाहिजे? हा हा, फक्त सुरुवातीलाच असं.
सुरुवातीला असं नाही तर सर्वे करून जमीन आपण बघू, काळी जमीन किती आहे, हलकी जमीन किती आहे, मध्यम किती आहे, चुनखडीचं प्रमाण जमिनीमध्ये किती आहे, तर याचा एक सर्वे केला जातो. वेगवेगळे कमीत कमी 5-7 खड्डे हे सेन्सर्स बसवण्यापूर्वी पूर्ण प्लॉटमध्ये घेतले जातात, सर्वे प्रॉपर केला जातो आणि ती जागा हे आमचा इंजिनियर ठरवतो आणि त्याच जागेला त्याचं इन्स्टॉलेशन केलं जातं.
सर, या तीन ज्या वायर दिसतात त्या तिन्हीचं वेगळं वेगळं काय काम आहे का?
हो, हा खूप छान प्रश्न तुम्ही विचारला. तर आपला जो रूट झोन एरिया असतो मूळ, तर हा मूळ पूर्णपणे चांगला कव्हर व्हावा यासाठी आपण काय करतो, या ठिकाणी आपण SM1 म्हणतो याला, म्हणजे सॉइल मॉइश्चर सेन्सर नंबर 1, म्हणजे हा मुळांच्या वरच्या एरियामध्ये बसेल, बरोबर, आणि हा वरचा एरिया कव्हर करेल. याच्यानंतर हा सॉइल मॉइश्चर सेन्सर नंबर 2, म्हणजे याच्या जवळपास 3-4 इंचा खाली ऊसासाठी हा काय करेल, दुसरा सेन्सर बसेल. म्हणजे ह्या दोन soil moisture sensor, SM1 soil moisture sensor 1, SM2 soil moisture sensor number 2, हे दोन्ही पूर्ण तुमचा मुळांचा एरिया कव्हर करतील. मग तुम्ही म्हणाला हे कुठलं वेगळं एक वायर आहे, हे दोन्ही हिरवे दिसतात आणि एक वेगळा दिसतो. तर हा जमिनीचं तापमान या ठिकाणी मोजत असतो. मग ह्याच्यामुळे आपल्याला काय आयडिया आहे की बऱ्याच वेळा समजा या सेन्सरमध्ये काही आपल्याला प्रॉब्लेम वाटला की पाणी या ठिकाणी भरपूर दाखवते पण टेम्परेचर हाय आहे, याचा अर्थ काहीतरी गफलत आहे याची आपल्याला शंका येऊ शकते. याच्यामुळे आपल्याला टेम्परेचरमुळे याची आयडिया येते की आपल्याला जे रिडिंग्स मिळत आहेत ते रिडिंग्स व्यवस्थित आहेत किंवा नाही आहेत. म्हणजे दोन मॉइश्चरचे सेन्सर राहतात पूर्ण मॉइश्चर झोन कव्हर करायला, रूट झोन, आणि याच्यामध्ये एक तापमान टेम्परेचर या ठिकाणी चेक करण्यासाठी हा सेन्सर थर्ड आहे.
सर, आम्हाला इथून आता मशीनमध्ये थोडीशी माहिती द्या, जे तुम्ही सेन्सर ऍक्च्युअली लावलेला आहे त्या ठिकाणी थोडीशी माहिती द्या.
हो, आता बघितलं आपण हे जमिनी खाल्ले सेन्सर्स बघितले 3, याच्यामध्ये 2 पाणी मोजण्याचे सेन्सर आहेत आणि एक तापमान टेम्परेचर. त्याच्यानंतर आपण हे एक मेन स्टेशन म्हणतो आपण. हे मेन स्टेशन म्हणजे याला मायक्रो वेदर स्टेशन असं आपण म्हटलं जातं. आपण बातम्यांच्या मध्ये वगैरे बघत असतो कमाल तापमान, किमान तापमान, पण ते खूप मोठ्या एरियासाठी सांगितलं जातं, त्याला वेदर स्टेशन म्हणतात. ते एखाद्या छोट्या एरियासाठी नसतं किंवा ॲक्युरेट डेटा तितका ॲक्युरसी असण्याची शक्यता कमी राहते. मात्र हा मायक्रो वेदर स्टेशन असल्यामुळं तुम्ही ज्या शेतामध्ये तुमची शेती करता त्याच्यामधलं एक्झॅक्ट जे काय वातावरण आहे तर त्या एक्झॅक्ट तुमच्या वातावरणाची माहिती हे फायलोचं कैरो म्हणजे मायक्रो वेदर स्टेशन आहे याच्याद्वारे मिळत असतं. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, फार काय अवघड तंत्रज्ञान नाही आहे. या ठिकाणी बघितलं तर वाऱ्याची दिशा तुम्हाला हा वरचा हे सांगत असतो, वाऱ्याचा वेग सांगण्यासाठी या ठिकाणी तुम्हाला डिव्हाइस आहे. त्याच्यानंतर पाऊस तुमचा किती होतो, एका तासामध्ये किती पाऊस झाला, मागल्या 24 तासांच्या मध्ये किती पाऊस झालेला आहे, मागल्या एका महिन्यामध्ये किती पाऊस झाला, सीझनमध्ये किती पाऊस झाला, हा सर्व डेटा तुमच्या क्लाउडला सेव्ह राहतो, तुम्ही काही करायची गरज नाही आहे. त्यानंतर हवेचा त्याचे या ठिकाणी दाब, एअर प्रेशर जो काय आहे हा एअर प्रेशर, याच्यानंतर ह्युमिडिटी, आर्द्रता ज्याला आपण म्हणतो, आर्द्रता ते याच्याद्वारे मोजलं जातं. आणि ह्याच्यासाठी आपल्याला शेतामध्ये आपल्याला माहिती आहे अडचणी आहेत, इलेक्ट्रिसिटी शेतीमध्ये आपण बऱ्याच वेळा नसते, तर याच्या ठिकाणी आपल्याला एक सोलार पॅनल आहे. हा सोलार पॅनल तुम्हाला या ठिकाणी एनर्जी सोर्स म्हणून आपण वापरतो, याच्यामुळे तुम्हाला इलेक्ट्रिसिटीची गरज नाहीये.
सर, अजून एक प्रश्न होता तुम्हाला. आता एखाद्या शेतकऱ्याने जर हे किट खरेदी केलं तर ते किती वर्ष टिकू शकतं त्याच्याकडे?
हे युनिट कमीत कमी 8 ते 10 वर्ष या युनिटला काही होत नाहीये. आणि याच्यामध्ये पहिले 2 वर्ष जे युनिटला जे काही लागेल ते फ्रीमध्ये फायलोच्या टीमकडून करून दिलं जातं. 2 वर्षानंतर ह्यातल्या एखाद्या युनिटची एखाद्या पार्टची जर मोडतोड झाली तर फक्त त्या पार्टची किंमत देऊन आपण ते युनिट लवकरात लवकर 24 ते 48 तासामध्ये तुम्हाला रिपेअर करून देतो. याच्याही व्यतिरिक्त ॲग्रोनॉमी टीम या ठिकाणी येते, ती तुमचं पीक व्यवस्थित आहे का नाही आहे, तुम्ही ते ॲप व्यवस्थित वापरताय का नाही आहे याची शेतीमध्ये येऊन या ठिकाणी माहिती सांगते. कारण एखादं युनिट या ठिकाणी बसवलं तर फक्त आणि फक्त मशीन बसून काम उपयोगाचं नाही होत, तर त्या मशीन वापरण्यासंदर्भामध्ये शेतकऱ्यांना खूप चांगलं मार्गदर्शनही करणं गरजेचं राहतं. आणि हे मार्गदर्शन करण्यासाठी या ठिकाणी शेतीमध्ये डायरेक्ट येऊन मार्गदर्शन करणं गरजेचं राहतं आणि ती ॲग्रोनॉमी टीम करते. मशीनला प्रॉब्लेम आला, मेंटेनन्स टीम त्या ठिकाणी येऊन काम करते.
सर. ओके.
मशीन.